नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये पण लिहू शकता. जावे जावे तुम्ही पंढरीला, जावे जावे तुम्ही पंढरीला, भेटून या माझ्या विठ्ठलाला, भेटून या माझ्या विठ्ठलाला. सुंदर सुंदर मूर्ती सावळी, विटेवरी उभा आहे श्रीहरी. सुंदर सुंदर मूर्ती सावळी, विटेवरी उभा आहे श्रीहरी. शोभून दिसते रुक्मिणी आई, शोभून दिसते रुक्मिणी आई, भेटून या माझ्या विठ्ठलाला, भेटून या माझ्या विठ्ठलाला. जावे जावे तुम्ही पंढरीला, जावे जावे तुम्ही पंढरीला, भेटून या माझ्या विठ्ठलाला, भेटून या माझ्या विठ्ठलाला. चंदन टिळा कपाळी बुक्का, चंदन टिळा कपाळी बुक्का, पिवळे पितांबर भर जरी फेटा, पिवळे पितांबर भर जरी फेटा, कटेवरी हात आहे उभा, कटेवरी हात आहे उभा, भेटून या माझ्या विठ्ठलाला, भेटून या माझ्या विठ्ठलाला. जावे जावे तुम्ही पंढरीला, जावे जावे तुम्ही पंढरीला, भेटून या माझ्या विठ्ठलाला, भेटून या माझ्या विठ्ठलाला. चंद्रभागेच्या काठावरती, चंद्रभागेच्या काठावरती, आहे माझ्या विठ्ठलाची नगरी, आहे माझ्या विठ्ठलाची नगरी. पुंडलिक आहे त्याचा सखा, पुंडलिक आहे त्याचा सखा, भेटून या माझ्या विठ्ठलाला, भेटून या माझ्या विठ्ठलाला. जावे जावे तुम्ही पंढरीला, जावे जावे तुम्ही पंढरीला, भेटून या माझ्या विठ्ठलाला, भेटून या माझ्या विठ्ठलाला, भेटून या माझ्या विठ्ठलाला.